नमस्कार शेतकरी बांधवांनो, JUNNAR ONION EXPORT चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी सोहेल सय्यद आणि आज आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती दुय्यम बाजारावर आळेफाटेमध्ये. आज तारीख आहे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आज कांदा बाजार भाव किती आहे, किती आवक झालेली आहे, आजचे बाजारातील स्थिती काय आहे आणि पुढील दरांची शक्यता. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरील हजारो शेतकरी दररोज व्हिडिओ पाहतात, पण अजूनही बरेच जणांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे दररोज कांद्याचे ताजे भावांची माहिती घर बसल्या तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद. जय शिवराय.
एकदा धरलं ना शेवटपर्यंत नाही आणि व्यवस्थित नाही. माझा आता पन्नास वेळा ते नाही केलं. रामकृष्ण हरी.
शंभर रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये, एकशे अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे बावीस, तेवीस, चोवीस, एकशे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, एकशे एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस, अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक दोन, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, एकशे अठ्ठेचाळीस,
एक, अकरा, सोळा, बावीस, पंचवीस, सत्तावीस, एकतीस, तेहतीस, छत्तीस, चौतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास,
एकोणपन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एक दोन, एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न यस मार्का, सत्तर रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, शंभर रुपये करा.
एकावन्न, बावन्न, चौपन्न, कमी नाही का? ऐंशी, शंभर,
डबल ए करा, ट्रिपल ए, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ, सत्तर रुपये, ट्रिपल बी ए डबल, शंभर, एकशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, एकशे सोळा, सतरा, अठरा, वीस, एकशे एकवीस, बावीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, एकशे अठ्ठावीस, एकोणतीस, एकशे तीस, एकतीस रुपये, एक दोन, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, छत्तीस, चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये करा.
पन्नास, सत्तर करा, सोळा, तेवीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, चौतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, तर पंचेचाळीस,
यस मार्का एकशे पंचेचाळीस यस,
शंभर, पाच, सहा, वीस, पंचवीस,
शंभर रुपये, एकशे पाच, सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एस एम, बारदान भरा.
शंभर.
शंभर एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस. नाही, गोळे गोळे प्लास्टिक मध्ये लाल. एकशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न झाले, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, एकशे बासष्ट करा.
एकावन्न, बावन्न, साठ, बासष्ट,
डबल एस दहा, वीस, पंचवीस, पन्नास, पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर रुपये, ऐंशी रुपये,
नव्वद, शंभर,
नव्वद रुपये, शंभर रुपये, डबल ट्रिपल ए वीस, बावीस, पंचवीस, तीस रुपये, पस्तीस, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये करा.
पन्नास, साठ,
ए मार्क वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, ट्रिपल बी
नव्वद, पन्नास,
पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये करा. डबल बी दहा, वीस, वीस, तीस, तीस रुपये, तीस रुपये. बाद झालं साहेब. मामा
दो,
मांडा खंडो.
पन्नास, पन्नास,
शं पन्नास रुपये, साठ, पासष्ट, सत्तर रुपये, ऐंशी, नव्वद रुपये, शंभर रुपये.
शंभर,
थोडा गोल.
त्यांनी गोळे काढले पण इतका पडले ते काढायला लागले. ते कवडे बाजूला काढाय गवत
एकशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तावीस, तीस, एकशे तीस, एकतीस,
हे असे बरं का.
लाव फोन.
बत्तीस, पस्तीस, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. शेतकरी कोण आहे? कांदे निवडा. डबल एस फुल्ले पस्तीस, पन्नास, पन्नास, पासष्ट, पासष्ट, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, डबल ए, ट्रिपल ए वीस, तीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, जी मार्क पस्तीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, शंभर रुपये, यस मार्क यस फुल्ले साठ रुपये, साठ, बासष्ट रुपये, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, शंभर, एकशे एक, दोन, तीन, पाच, सहा, दहा, एकशे दहा करा.
शंभर, सत्तर, ऐंशी, शंभर, दहा कर,
हा. दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, बावीस, पंचवीस, तीस, एकतीस, चाळीस, डबल एफ
तीस, चाळीस करो, डबल जल
शेतकरी पुढे चला बरं थोडं. शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, एकशे दहा, बारा, पंधरा, एकशे पंधरा, सोळा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, एकशे पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, एकशे बत्तीस, तेहतीस, चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, एक दोन, एक्केचाळीस कुणाचे, एकशे एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, काय करा पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस यस मार्का.
पैसे पंचवीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, करा पंचेचाळीस,
वीस, पंचवीस, तीस, तीस, पस्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर रुपये करा डबल ए.
पन्नास, साठ, सत्तर,
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर, एकशे एक, पाच. चंदन एकशे दहा, पंधरा रुपये, एकशे सोळा, अठरा रुपये, वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे हा करा एकशे चाळीस यस. वीस, पंचवीस, तीस रुपये, तीस, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास, साठ रुपये, साठ, सत्तर, सत्तर रुपये करा डबल बी ए. पन्नास, शंभर, एकशे एक रुपया, एकशे दहा रुपये, एकशे अकरा करा एस एम मार्का. एकशे अकरा, बारा, बारा, तेरा, पंधरा, एकशे सोळा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस माऊली शेठ.
पंचवीस, तीस, पस्तीस.
दहा, अकरा, बारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये ए यल मार्का. आणलंय तरी काय, पाच रुपये यल मार्का. दहा, अकरा, बारा रुपये, तेरा, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, अठरा रुपये, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, बत्तीस, पस्तीस, छत्तीस,
माऊली. चाळीस करा गुंजाळ.
चाळीस रुपये गुंजाळ.